स्टार्ट.
नमस्कार, गुड IMC. मी उत्तम काका शितोळे, बीड, महाराष्ट्र. आज मी पोहोचलेलो आहे सोलापूर जिल्ह्यातील सावळेश्वर या गावी. साठे परिवारांची आज जवळजवळ ही 15 एकरचा प्लॉट आणि या 15 एकरच्या प्लॉटमध्ये आज आम्ही ऊस असेल, गहू असेल, हरभरा असेल याची काही व्हिडिओ घेतली. आज मानवाचं मुख्य अन्न म्हणलं की ज्वारी आणि आज ही ज्वारी एक हरभऱ्यामध्ये या ठिकाणी ज्वारी ही लंब म्हणून टाकलेली होती. तर आज हरभऱ्यामधली ज्वारी अशी झाली की ज्वारी पेरल्यासारखी. आणि ज्वारीचं जर ताट बघितलं आणि त्याच्यावरलं तेच जर बघितलं तर अक्षरशः शेणखताच्या उकिरड्यावर जसं शेणखताच्या एखाद्या ठिकाणी जसं एखादा ज्वारीचा एखादा मोड येतो अशा पद्धतीने हे सर्वत्र ज्वारी या ठिकाणी आलेली आहे. आणि बघा हे, कारण या ज्वारीला IMC कंपनीचं सीड केअरची पण बीज प्रक्रिया केलेली होती. त्याचबरोबर या ठिकाणी ग्रॅन्युअल ॲक्टिवेटर, ॲग्रोग्रोथ बूस्टर यांच्या फवारण्या पण या ठिकाणी या ज्वारीला झालेल्या आहेत. तर या हरभऱ्यामध्ये ज्वारी, पण ज्वारीमध्ये हरभरा असं वाटायला लागलं आता. पण खरं तर पाहिलं तर हरभऱ्यामध्ये ज्वारी आहे. पण असं जर कुणीही पाहिलं तर त्यांना वाटतं की ज्वारीमध्ये हरभरा आहे. पण या माध्यमातून या ठिकाणी आज हे आंतरपीक हरभऱ्यामधलं म्हणायचं हे टाकलेलं आज एवढं जबरदस्त आलं आहे. असंच मी प्रत्येक बळीराजा शेतकऱ्यांना विनंती करतो की आज या IMC कंपनीचे ॲग्रोग्रोथ बूस्टर, ॲक्टिवेटर, सीड केअर, त्याचबरोबर या ठिकाणी ग्रॅन्युअलची खताची बॅग असं वापरा आणि असं कमी खर्चामध्ये भरघोस उत्पन्न घेण्यासारखं असं सुंदर असं पीक आणा आणि या माध्यमातून आपला आर्थिक कणा मजबूत बनवण्याचं या ठिकाणी हे IMC एक आलेलं ईश्वरानं दिलेलं हे एक वरदान आहे, याचा नक्कीच उपयोग करा एवढीच आम्ही विनंती करतो. धन्यवाद. Good IMC.